माई तुझी शिकवण हीच तुझी आठवण. जरी जन्मभर ती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. जरी जन्मभर ती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा आहे तरी काय त्याचा गुन्हा. बाप पडतो पुन्हा, धीर धरतो पुन्हा, सांगा आहे तरी काय त्याचा गुन्हा, काय त्याचा गुन्हा. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. वेदनेला जरी हे कळू लागले, दुःख माझ्या घराशी कसे वागले. सांडला हुंदका, जन्म गेला सरून, माती म्हणते बरी काय होते मरून. सांडला हुंदका, जन्म गेला सरून, माती म्हणते बरी काय होते मरून, काय होते मरून. कुंकवाला अशी ती कुरवाळते, कुंकवाला अशी ती कुरवाळते, जोडण्याच्या धाग्याला धागा लावते. कुंकवाला अशी ती कुरवाळते, तोडण्याच्या धाग्यावर धागा लावते. रोज खचते तरी माय हसते अशी, रोज खचते तरी माय हसते अशी, राख झाल्यावरी विस्तवावर जशी, विस्तवावर जशी. साचते, सांडते, वेचते तीच ती, साचते, सांडते, वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. साचते, सांडते, वेचते तीच ती, साचते, सांडते, वेचते तीच ती, ओलाव्याच्या तळाशी भेटते तीच ती. जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, जिंदगीचा उन्हाळा सुगीचा करून, माय जगते दुःखाला हाताशी धरून, हाताशी धरून. जरी जन्मभर ती रीती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली, माय माझी गरिबीत जिती राहिली.